नमस्कार, माझं नाव चैतन्य नानासाहेब डोंगरे, राहणार पाटकुल, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. माझी ही जी शेती आहे ती माझ्या वडिलोपार्जित शेती आहे. माझ्या आजोबानंतर माझ्या वडिलांनी काकांनी मिळून ही शेती डेव्हलप केली आहे. सध्या माझी जवळजवळ दीडशे एकर शेती आहे. आडेगाव, पाटकुल, टाकळी आणि कुरुल सोहाळे या या शेत क्षेत्रामध्ये माझी शेती आहे. तर यामध्ये संपूर्णतः द्राक्ष आहे. माझ्या वडिलांनी पूर्णतः डेव्हलप केलेली आहे. त्यांनी सुरुवातीपासून ऑटोमेशनला भर दिला आहे. शेतीमध्ये यांत्रिकरण ते सगळं सर्व त्यांनी केलं आहे. जेव्हा माझं B Tech food technology complete झालं, नंतर मी एम बी ए केलं. हे करून मला बाहेर नोकरी करण्यापेक्षा शेती करणं आणि वडिलांना कामामध्ये हातभार लावणं हे गरजेचं वाटलं. द्राक्ष पीक म्हटलं तर थोडं खर्च आहे त्यामध्ये, पण तुम्ही त्याचं योग्य नियोजन केलं, मग ते पाणी नियोजन म्हणा, त्याचं खत नियोजन म्हणा, त्याचं फवारणी नियोजन म्हणा, त्याचं लेबर मॅनेजमेंट म्हणा, या सगळ्या गोष्टी तुम्हाला करणं गरजेचं आहे. तर तुम्ही सुरुवातीला पाण्याकडे लक्ष द्या, पाणी नियोजन. तर या द्राक्ष पिकामध्ये पाणी नियोजनाचा वाटा हा ऐंशी टक्के असून बाकीचं तुमचं फवारणी नियोजन हे वीस टक्के आहे. जमिनीमध्ये पाण्याचा वापसा कंडिशन असणे खूप गरजेचं आहे. आधी आम्ही मॅन्युअली भिजवायचो, म्हणजे वाल सिस्टीम असायची, लाईट संध्याकाळी असायची तेव्हा गडी असायचा, तो जाऊन कॉक चेंज करायचा. पण पाहिजे लाईट केव्हा गेलेली कधी आलेली आम्हाला कळत नव्हतं. सकाळी उठून बघायचं तर आठ तासामधलं पाच तास पाणी पडलेलं असायचं. काय प्रेशर मिळाला, कोणते वाल चालू होते काही अंदाजा नव्हता. मोटर किती वेळ चालली, समजा मोटरचा ऑटो ट्रिप झाला तरी ते मला उठून जावं लागायचं तिथपर्यंत. यानंतर मी मार्केटमध्ये शोध घेतला की आपल्याला स्व स्वस्तामध्ये आणि वाल एका ठिकाणी सेंट्रलाइज न करता ऑटोमेशन कसं करता येईल. तर मी आता शोध घेतल्यानंतर मला ऑटोफार्मचे साहेब साहेबांची भेट झाली. तर त्यांच्याशी कनेक्ट केल्यानंतर दोन वर्ष आमचं बोलणं झालं, त्यांचं मार्केटमधलं काम पाहिलं, त्यांचं काम मला खूप आवडलं. त्यानंतर आम्ही मी याच्यामध्ये लक्ष घालून हे ऑटोमेशन केलेलं आहे. तुम्हाला फक्त तुमचे पहिले जे वॉल असतात मॅन्युअली, तर ते काढून त्यामध्ये सोलनेड वॉल येतात आणि तुम्हाला वॉल एका ठिकाणी घ्यायची गरज नाही. तुमचे ज्या शेतामध्ये जिथे वॉल असतील, जिथं सिंगल एक वॉल असेल, तिथे ज्या शेतामधून दोनशे फूट दुसरा वॉल असतील तर ते दोन्ही वॉल एका ठिकाणी घ्यायची गरज नाही. जिथे वॉल असेल तिथं आपण तो सा जुना वॉल काढून तिथं सोलनेड वॉल टाकणे, तिथं तुमचं एक I O T असणार, ते सगळं वायफायवर कंट्रोल होणार एकमेकाला. तुम्हाला इलेक्ट्रिक करंटची गरज अजिबात नाही. त्यांचं सोलर पॅनल आहे, त्यामधून ते बारा वोल्टनं वॉल चालू होतात आणि ऊन कमी असू जास्त असू त्याला बॅटरी खूप पॉवरफुल आहे, लिथियम बॅटरी आहे, त्यामुळे काही अडचण नाही. आणि हे ॲप आपण मोबाईलवरून वापरू शकतो. आपल्याला काय तिथं कुठे आपल्या कॉम्प्युटर सिस्टीमची गरज नाही. हे आपण कोणत्याही मोबाईलवरून कुठेही चालू करू शकता, भले तुमचा अँड्रॉइड असू द्या, आयफोन असू द्या. तर तू हे आपण तुम्ही एका क्लिकवर, तुम्हाला फक्त इंटरनेटची गरज आहे, तुम्ही जगातून कुठूनही ते वॉल ऑपरेट करू शकता. वॉल आणि मोटर याची एक कनेक्टिव्हिटी खूप छान आहे.
तर इथे मी ऑटोमॅटिक वॉल बसवले आहेत autofarm या कंपनीचे. तर हे इथे पहिले माझे साधे वॉल होतात, आपण चार इंची वॉल आहेत, हे साधे मॅन्युअली बंद चालू होते. तर इथं त्याच्या जागी तुम्हाला फक्त हा सोलेनॉइड वापरता येईल, चार इंचला चार इंची. आता इथे तीन इंच आहेत, ते तीन इंची वॉल आपण वापरले आहेत. आणि हा वॉल सेंट्रलाइज करायची काही गरज नाही, हे वॉल शेतामध्ये जिथं आहे तिथेच आहेत. फक्त याला फक्त इथे एक I O T येणार, तुमचा कंपनीचा ऑटोफार्मचा I O T येणार, त्याच्यावर सोलर पॅनल आहे, तर तिथून तुम्हाला त्याला कनेक्टेड होणार, ऑन ऑफ त्याच्यावरून सिग्नल होणार. आणि इथून मोटर आहे, जवळच आहे इथं, तर इथून त्या मोटरला मोटरच्या ऑटोला सिग्नल होणार, तो ऑटो स्टार्ट होणार. आधी वॉल स्टार्ट होणार, मग ऑटो स्टार्ट होणार, एकमेकाला त्यांचं कनेक्शन आहे ते.
बरं, आता मला सांगा नक्की आपले वॉल किती आहेत, मोटर किती आहेत आणि अंतर किती असेल सगळ्यामधलं?
तर माझे इथे एकूण तेरा वॉल आहेत. तर इथं एका ठिकाणी पन्नास एकर आहे, पन्नास एकरामध्ये इथं चार आणि इथून एक <clears throat> पाचशे फुटावर तिथे तिथं पाच वॉल आहेत ते वॉल. <clears throat> आणि इथं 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 जवळ एक मोटर आहे, इथून एक हजार फुटावर एक मोटर आहे, इथून दुसरी मोटर तिसरी मोटर हजार फुटावर आहे, आणि बाकी एक मोटर आणि चार वॉल ते आहेत इथून दोन किलोमीटरला. तर याची सगळ्याची कनेक्टिव्हिटी वायफायद्वारे होते. हे वॉल कुठलेही वॉल एका ठिकाणी घेतले नाहीत. यांचा ऑटो फक्त ह्यांचा वेगळा ऑटो, तो ऑटोला वर अँटेना आहे, ते सगळे एकमेकाला कनेक्टेड होतं आणि खूप सोयीस्कर आहे. आणि कुठल्याही पिकाला पाणी नियोजन हे सत्तर टक्के काम करतं. ते ते प्रॉपर असेल तर तुमचा बाकीचा खर्च, फवारणी खर्च कमी होतो, खतं नियोजन, खतं वाया जात नाहीत. त्यामुळे तुम्ही पाणी नियोजनाकडे लक्ष दिलं पाहिजे. आणि या ऑटोमायझेशनचा फायदा काय, तर तुम्ही टायमिंग लावू शकता. आपल्याला दोन तास पाणी पाहिजे या पिकाला, तर दोन तासच मोटर ऑन होणार. समजा मध्ये तुमची लाईट जाऊन जाऊन आली तर ते पुढे ढकलणार, म्हणजे प्रॉपर दोन तास पाणी पडणार. तीन तासामध्ये दोन तास पाणी पडणार, जरी एक तास लाईट गेली तरी. तर हे हा यामागचा फायदा आहे. आणि तुम्हाला कळणार, समजा तुमच्या स्टार्टरला काय प्रॉब्लेम आला, रिले ट्रिप झाला किंवा एखादी ते जळला, तर ते तुम्हाला करंट सांगणार, ॲम्पियर सांगणार याचं किती प्रॉपर आहे, काय फॉल्ट असेल तुम्हाला सांगणार, आणि ते मोबाईलवरून तुम्ही क्लिअर करू शकता. त्यामुळे तुमचा त्या ठिकाणी जाण्याचा वेळ वाचतो. प्रत्येक ठिक प्रत्येक वेळेस तुम्हाला मोटरकडे स्टार्टरकडे जायची गरज नाही. तर तुम्ही हे वॉटर मॅनेजमेंटचं ऑटोमेशन का करावं, कारण माझा अनुभव सांगतो मी. जेव्हा आपल्याकडे एखादा मान पाणी देण्यासाठी गडी असतो, तर तो त्याने किती वेळ पाणी चालवलं हा तो आपल्याला तो तोंडी सांगू शकतो, आपण तो स्वतःहून पाहू शकत नाही, कारण आपल्या मागं कामाचा व्याप असतो, ज्याचं क्षेत्र मोठं आहे त्यांनी, आणि तो ॲक्युरसी आपल्याला देऊ शकत नाही. रात्री एवढा वेळ गेलं, समजा म्हणजे दोन तास लाईट गेली, तर तो काय म्हणणार, आठ तासापैकी आठ तास पाणी पडलं, आणि आपल्याला कळणं शक्यच नाही. म्हणजे स्वतः वॉटर मॅनेजमेंट बघतात, स्वतः वाल वगैरे फिरवणे, मोटर चालू करणे, त्यांना लाईट आल्यानंतर तिथं फिजिकली जाऊन स्वतः जाऊन मोटर ऑन झाली आहे का नाही चेक करणे, प्रत्येक गोष्टीला स्वतः जाणं गरजेचं, जावं लागतंच, पर्यायच नाही. तर यामुळे रात्री लाईट असेल, किंवा आपण बाहेर गावी असेल तर तिथं रात्री गेल्यानंतर विचू विंचू काटा साप याचे भीती असते. एवढं रिस्क घेऊन आपण शेतकरी करतो. तर याच्यामुळे फायदा काय, आपल्याला तिथं जायची गरज नाही, रात्री जागायची गरज नाही. आपल्या तुम्ही एकदा टायमिंग सेट केला आहे, मोटर ऑन, मोटरचं टायमिंग, वॉलचं टायमिंग सेट केल्यानंतर त्यावेळेस ते मोटर प्रॉपर तुम्हाला चालू होणार, वॉल ओपन होणार, पाणी पडणार. समजा लाईट गेली तर प्रॉपर ते बंद होणार, लाईट आणि चालू होणार. म्हणजे तुम्हीचं शेड्यूल प्रॉपर तीन तास म्हणजे तीन तास पाणी पडणार त्याला. त्यामुळे तुम्हाला रात्री बेरात्री जायची गरज नाही किंवा दिवसाही जायची गरज नाही. काही एरर आला असेल, काही प्रॉब्लेम आला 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 असेल तर आपल्याला मोबाईलवर कळतं, तेव्हाच आपण जाणं गरजेचं आहे. ऑटोमायझेशनचा खर्च एकदाच आहे आणि ह्या ह्या ऑटोमायझेशन तुम्हाला वॉल एका ठिकाणी घ्यायची गरज नाही. तुमच्या शेतामध्ये समजा दहा एकर आहे आणि दोन दोन एकराचे पाच वॉल असतील तर ती पाचही वॉल एका ठिकाणी घ्यायची गरज नाही. तुम्हाला आहे त्या ठिकाणी ते वॉल चालू होणार. याचा खर्च मध्यम आहे. तुमचे क्षेत्र मोठं असेल तर खर्च अजून कमी येतो. तर तुम्ही एकदा केलं तर तुम्हाला दहा वर्ष वीस वर्ष काही प्रॉब्लेम नाही. याचं मेंटेनन्स कमीच आहे, खूप कमी आहे. मी गेले वर्ष वापरतो, याचं मेंटेनन्स आतापर्यंत शून्य आहे. आणि ह्यांची ऑटोफार्मची टीम तुम्हाला इथे येऊन मदत करतात काही अडचण आली तर. त्यामुळे तुम्ही करायला माझं तुम्हाला आव्हान आहे की तुम्ही या ऑटोफार्मचा लाभ घ्या. आणि आपले पुण्यातले हे तरुण मुलांनी हे शोध लावला आहे, आपल्यासाठीच केलं आहे. जी ऑटोफार्मची जी टीम आहे, सगळे यंग तरुण मुलं आहेत ज्यांनी याच्यामध्ये स्वतःचं कर्तृत्वाने यामध्ये त्यांचं डिझाईन आहे, त्यांचं हे कन्फिगरेशन आहे. तर मी ते एकदम सोपं आहे. तर मोहोळ तालुक्यातील किंवा आसपासच्या दोन तीन कुठले सोलापूर जिल्ह्यातील कुठले शेतकरी माझ्या प्लॉटला येऊन पाहू शकतात माझं ऑटोमायझेशन, पाणी नियोजन आणि सगळ्या गोष्टी तुम्ही पाहू शकता, ऑटोफार्मबद्दल माहिती घेऊ शकता.
आताच आपण ऐकलं चैतन्य सरांना. शिक्षित जेव्हा पिढी या शेतीच्या पूर्ण व्यवस्थापनाकडे येते तेव्हा एकतर सर्वात आधी आनंद होतो, कारण शेताकडे आता बघण्याचा दृष्टिकोन थोडासा नकारात्मक होतोय दुसऱ्या पिढीचा. पण अशा प्रकारे जेव्हा शिक्षित तरुण शेता शेतीमध्ये येतात आणि शेतीला एक व्यवसाय म्हणून बघतात, ते अत्यंत हुरूप देणारी परिस्थिती आहे. हे अशा पद्धतीचं जर पाणी नियोजन, शेताचं व्यवस्थित नियोजन, फक्त पाणी नियोजनच नाही तर तुम्ही बघू शकता शेताचं सुद्धा नियोजन अत्यंत व्यवस्थित पद्धतीने त्यांनी केलेलं आहे. जर अशा पद्धतीने आपण शेती करत असाल तर शेती हा अत्यंत फायदेशीर व्यवसाय आहे. जर आपण तो व्यवस्थित केला तर भलेही व्यापार व्यापार कसा आहे किंवा मालाला भाव किती आहे ह्या सगळ्या गोष्टी असल्या, निसर्गाची साथ लागत असली तरीसुद्धा जर कष्ट करत राहिले तर यामध्ये जो शेतकरीला बळी राजा म्हणतो तो राजा होण्यासारखाच खरंच शेतीमध्ये एक किमया आहे. तर सगळ्या शेतकऱ्यांना मला हीच विनंती आहे, एकदा तुम्ही ऑटोफार्मच्या लाईव्ह प्लॉट बघा किंवा ऑटोफार्मच्या कंपनीला पुण्यामध्ये भेट द्या आणि अवश्य आपल्याही शेतात ही आधुनिक यंत्रणा लावून घ्या. धन्यवाद. या ऑटोफार्मच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या जवळपासच्या शेतकऱ्यांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.